लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची तारीख जवळ येऊन ठेपली तरी सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत निर्माण झालेला तिढा अद्याप सुटलेला नाही. विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटील यांच्या विरोधात बंडखोरी करण्याचा इशारा दिलाय. अशा परिस्थितीत एकीकडे ठाकरे गटाचे नेते काँग्रेसनेच विशाल पाटलांची समजूत काढावी असे सांगत आहेत, तर परंतु दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे नेते विशाल पाटलांचाच दावा योग्य आहे अशा धाटणीची वक्तव्य करून त्यांच्या नाराजीला आणखी खतपाणीच घालत आहेत. या सगळ्या घडामोडी सुरू असताना आता काँग्रेसचा माजी तरुण नेता विशाल पाटलांच्या बाजूने रिंगणात उतरला आहे. हा नेता म्हणजे दुसरा तिसरा कुणी नसून सत्यजित तांबे आहेत. सत्यजित तांबे यांनी नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीवेळी पक्षाच्या आदेशाविरोधात जात अपक्ष उमेदवार अर्ज भरला होता. त्यामुळे सत्यजित तांबे यांच्यावर काँग्रेसने निलंबनाची कारवाई केली होती. या निवडणुकीत सत्यजित तांबे निवडून आले होते आणि त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागली होती. त्यानंतर सत्यजित तांबे महाराष्ट्राच्या राजकारणात फारसे चर्चेत नव्हते. मात्र आता सत्यजित तांबे यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा देत पुन्हा एकदा काँग्रेस नेतृत्वाविरोधात शड्डू ठोकलाय. सत्यजित तांबे हे महाराष्ट्रातीलच आश्वासक तरुण नेत्यांपैकी एक म्हणून ओळखले जातात. त्यामुळे सत्यजित तांबे यांनी विशाल पाटील यांना दिलेला पाठिंबा सांगलीत मविआच्या चंद्रहार पाटील यांच्या विरोधात वातावरण निर्मिती करणारा ठरू शकतो. सत्यजित तांबे यांनी आपल्या एक्स हँडलवर विशाल पाटील यांचा एक व्हिडिओ शेअर केलाय. या ट्विटमध्ये सत्यजित यांनी विशाल पाटील यांची बाजू मांडताना म्हटलंय की विशाल पाटलांवर काय अन्याय झालाय हे फक्त त्यांचा संघर्ष माहीत असलेल्यांनाच ठाऊक आहे. त्यांना हे पाऊल का उचलावे लागले याचा विचार होणं गरजेचं आहे. राजकारणात कर्तृत्ववान युवक हवेत या मताचा मी कार्यकर्ता आहे. वसंतदादा पाटलांचे या महाराष्ट्रावर व आमच्या पिढीवर अनंत उपकार आहेत. विशेषतः त्यांनी केलेल्या शिक्षणाच्या क्रांतीमुळेच आज घराघरात डॉक्टर, इंजिनियर तयार होत आहेत. विशालदादा हे वसंतदादांचा कामाचा वसा व वारसा पुढे घेऊन जाण्यात पूर्णपणे सक्षम आहेत. त्यामुळे त्यांना संधी मिळणं आवश्यक आहे. अजूनही वेळ निघून गेलेली नाही. विशालदादांना कुठेतरी संधी मिळायलाच हवी असे सत्यजित तांबे यांनी म्हटलंय.